सुरुवातीला बातमी खरं तर दिलासादायक म्हणावी लागेल, कारण अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा टॅरिफबाबत एक मोठा निर्णय आता बघायला मिळालाय. भारतासह पंच्याहत्तर पेक्षा अधिक देशांवरील लावलेला टॅरिफ नव्वद दिवसांसाठी थांबवण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केलेला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवर तुर्तास ब्रेक लावलाय. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर सुद्धा उमटला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर नव्वद दिवसांसाठी कर कमी करत आता दहा टक्के इतका कर करण्यात आलाय. मात्र चीनवर लावलेला कर वाढवून तो एकशे पंचवीस टक्के करण्यात आलेला आहे. तर ट्रम्प यांनी नेमका काय निर्णय घेतलाय बघूयात. पंच्याहत्तर पेक्षा जास्त देशांवर लागू केलेले टॅरिफ नव्वद दिवसांसाठी थांबवलेत. नव्वद दिवसांसाठी केवळ दहा टक्के टॅरिफ लावण्याचा आदेश आता देण्यात आलेला आहे. चीनवरील टॅरिफ एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवतोय, जो तात्काळ लागू होणार आहे. अमेरिकन शेअर बाजारात ट्रम्प यांच्या घोषणेनंतर उत्साह सुद्धा बघायला मिळतोय. इतर देशांसाठी नमतं घेतलं, मात्र चीन सोबत टॅरिफमध्ये कुठलाच बदल करण्यात आलेला नाही. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड यांनी टॅरिफला ब्रेक लावण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे पडसाद अमेरिकन शेअर मार्केटवरती दिसलेत. तर वॉल स्ट्रीटच्या प्रमुख निर्देशांकांमध्ये मोठी वाढ झाली असल्याचं बघायला मिळतंय आणि गुंतवणूकदारांना दिलासा सुद्धा मिळालेला आहे. तर डाऊ जोन्समध्ये पाच वर्षांमधील सर्वात मोठी तेजी दिसली आहे. तर नॅन्सॅट दहा टक्के वाढलेला आहे. भारतीय शेअर बाजार देखील तेजीत येण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. तर अमेरिकन शेअर बाजारामध्ये तरी आता सध्या जी परिस्थिती आहे ती चांगली दिसते, मात्र भारतीय शेअर बाजारामध्ये नेमके काय परिणाम दिसतात हे बघणं महत्त्वाचं असेल. शिवाय राज्याच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय ते सुद्धा पुढे बघूयात वेगवान स्वरूपात. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीमधील थर्मलच्या राखेचे अर्थकारण समोर आले. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावात पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. निविदा प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पात्र झालेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग विरोधात सीआयडीने आणखी एक पुरावा कोर्टाकडे सादर केला. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोरील दुसरी सुनावणी उद्या पार पडेल.
मस्साजोग येथील आवादा पवनचक्की प्रकल्पातील बारा लाख सत्याऐंशी हजारांचं साहित्य चोरीला गेल्याची घटना घडते आहे. तर केज पोलीस ठाण्यात आकाश जाधव यांच्या फिर्यादीवरून तक्रार देण्यात आलेली आहे. आवादा कंपनीमधील कर्मचाऱ्यांना हातपाय बांधून मारहाण केल्याची देखील माहिती मिळते आहे. आवादा कंपनी चोरीच्या घटनेवर भाजपा आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कोणतरी भुरटे चोर असतील, इकडून नाही मिळालं तर आकाच्या लोकांनीच अशा चोऱ्या करायच्या. सुरक्षा रक्षकांचे हातपाय बांधल्यानंतर आता ते नेमके काय करणार यांची अजूनही डोकी जागेवर नाहीये, असं म्हणत सुरेश धस यांनी चोरीच्या घटनेवर बोलताना आकाचा उल्लेख केलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा ही मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. गेल्या चार महिन्यांपासून कृष्णा आंधळे हा फरार आहे, तर त्याला शोधण्यासाठी गेलेल्या पथकाची माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. आरोपींना फाशी व्हायला हवी असंही देशमुख म्हणाले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीड न्यायालयासमोरची तिसरी सुनावणी आज होती आहे. या सुनावणीला स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे उपस्थित राहतील. यासोबत त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनावणी होणार आहे. ही माहिती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली आहे. बीडमध्ये तीन गायरान धारकांकडून विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न झालाय. हा गायरान धारकांनी पोलिसांवरती गंभीर स्वरूपाचा आरोप केलाय. यामध्ये त्यांनी मंत्री पंकजा मुंडे यांचे देखील नाव घेतलेलं आहे. सध्या बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील जळ जवळगाव या ठिकाणी गायरान धारकांना बेदखल करण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. भोर तालुक्यातील बनेश्वर फाटा ते बनेश्वर फाटा ते वन विभाग कमान रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सुप्रिया सुळे यांनी केलेलं उपोषण अखेर मागे घेतलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आता एक महिन्याला आत टेंडर प्रक्रिया पूर्ण करून रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होईल असं लेखी आश्वासन असलेलं पत्र घेऊन दिलेलं आहे. त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. खुलताबादचं नाव रत्नपूर करावं या मागणीच्या मुद्द्यावरून माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या आणि भाजपच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. यावेळेस बोलताना इम्तियाज जलील यांची जीभ घसरली. ते नेते नाव बदला म्हणून मागणी करतायत, त्यांनी आपल्या बापाचंही नाव बदलावं असं वक्तव्य करून नव्या वादाला तोंड त्यांनी फोडलंय. लाडकी बहीण योजना आता बंद होणार नाहीये, तर योग्य वेळी बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहे असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलं. तर या योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतात असंही शिवेंद्रराजे म्हणाले. महाराष्ट्राचा सिंघम बिहारची निवडणूक लढवतोय. माजी पोलीस अधिकारी शिवदीप लांडेंनी राजकीय आखाड्यामध्ये एंट्री घेतली आहे. त्यांनी बिहारमध्ये हिंदसेना नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. या माध्यमातून ते वर्षाअखेरीस होणाऱ्या राज्य विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. शक्तीपीठ महामार्गासाठी कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्याच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. सत्तावीस हजार एकर जमीन शेतकऱ्यांची हडपण्याचा हा प्रकार आहे आणि यातून पन्नास हजार कोटी रुपयांवरती दरोडा टाकण्याचे काम महायुती सरकार करत असल्याची टीका देखील शेट्टींनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा समाचार घेतलाय. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेली निवासस्थानं सोडून अधिकारी इतर ठिकाणी राहत आहे. यावरून शिवेंद्रराजे भोसले चांगलेच आक्रमक झाले. मुख्यालयात न राहिल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी या दरम्यान दिलाय.
यानंतर आता एक मोठी बातमी आहे. धनंजय मुंडे यांना सत्र न्यायालयानं एक मोठा झटका दिला, कारण सत्र न्यायालयाच्या निर्णयावर चार आठवड्यांच्या स्थगितीची मागणी फेटाळण्यात आली. वांद्रे कोर्टानं करुणा मुंडे यांना दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिलेले होते. उच्च न्यायालयामध्ये निर्णयाला आव्हान देण्यासाठी स्थगिती मागितलेली होती. तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच आहे असं कोर्टानं नमूद केलेलं आहे. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला, हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं निरीक्षण सत्र न्यायालयानं नोंदवलंय. करुणा मुंडे यांना दोन लाख रुपयांची पोटगी देण्याच्या वांद्रे कोर्टाच्या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी आव्हान दिलं होतं. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामधले संबंध हे लग्नासारखेच असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. दोन मुलांना जन्म देणं एका घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. करुणा मुंडे कायद्याअंतर्गत दिलासा मिळवण्यास पात्र असल्याचं देखील कोर्टानं या दरम्यान म्हटलेलं आहे. करुणा आणि त्यांच्या मुलांना देखील नेत्यासारखी जीवनशैली मिळायला हवी असं सुद्धा कोर्टानं या दरम्यान सांगितलं असल्याचं पाहायला मिळतंय. आणि यानंतर पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीनंतर वक्फ विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झालं. मात्र पश्चिम बंगालमध्ये वक्फ विधेयक लागू होणार नाही असं म्हणत वक्फ विरोधात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री MamataBanerjee यांनी ठाम भूमिका घेतली. हे विधेयक मंजूर व्हायला नको होतं, फोडा आणि राज्य करा अशी भाजपची नीती आहे असं देखील ममता म्हणाल्या. खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात मुंबईमध्ये बॅनरबाजी झाली आहे. संसदेत वक्फ बोर्डाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या खासदारांचा मुंबईमध्ये बॅनर लावत निषेध करण्यात आलेला आहे. वतन के धर्म के गद्दार, वक्फ कायद्याला विरोध करणारे अशा आशयाचं हे बॅनर आहे. प्रवरा आणि थोरात कारखान्याच्या निवडणुका एकमेकांविरोधात न लढण्याचा निर्णय विखे आणि थोरातांनी घेतलाय. सहकारात अलिखित करार असल्याचं सांगत विखे पाटलांनी निवडणुका बिनविरोध झाल्यावर शिक्कामोर्तब केलंय. विखे आणि थोरातांमधील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलाय. असं असताना सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये एक वेगळंच चित्र बघायला मिळालंय. ड्रग्ज प्रकरणात कुणाला पाठीशी घालायचं असतं तर लोकसभेत मी प्रश्न मांडला नसता असं खासदार ओमराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं. शिवाय त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी सभागृहात आवाज का उठवला नाही हा सवाल देखील निंबाळकरांनी नाव न घेता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना विचारला. राजकारणामध्ये चांगलं राहिले तर चांगली कामं केली, निवडणूक येतोच असं नाहीये, कारण मी निवडणुकीत पडलो ही खंत विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंनी व्यक्त केली आहे. हिंगोलीमध्ये समाज बांधवांच्या सत्कार कार्यक्रमामध्ये त्यांनी जाहीरपणे ही खंत व्यक्त केलेली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपवर गंभीर आरोप केले. महाराष्ट्राची निवडणूक एक मोठा फ्रॉड आहे. मतदार यादीमध्ये घोळ करून भाजपने निवडणूक जिंकल्याचा गंभीर आरोप खरगेंनी या दरम्यान केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्यक्ती नव्हे तर अवतारी पुरुष आहे ही स्तुतीसुमनं उधळलेली आहे भाजपच्या खासदार कंगना रनौत यांनी. तर यावरून ठाकरे गटानं मात्र पलटवार केलाय. मोदी विष्णूचा अवतार असतील तर ट्रम्पवरती सुदर्शन चक्र सोडावं ही बोचरी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
आणि आता बातमी अजित पवार यांच्या एका वक्तव्याची. शरद पवार यांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो, हे वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे. अजित पवार यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
आम्ही काय, आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
यानंतर पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. प्रशांत कोरटकरला पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावरती जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. तर पोलीस बोलवतील त्यावेळी राहण्याची उपस्थित राहण्याची अट देखील यावेळेस ठेवण्यात आलेली आहे. कोरटकरला जामीन मंजूर केला असला तरी देखील आणखी दोन दिवस कोरटकरचा मुक्काम न्यायालयीन कोठडीमध्ये असेल. जामिनाची प्रक्रिया ज्या कोर्टात सुरू आहे त्या कोर्टाला सुट्टी आहे. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला जामीन मिळाला, त्यानंतर संभाजी ब्रिगेड आक्रमक झालेली आहे. कोरटकरला जोड्यानं हाणल्याशिवाय शिवप्रेमी आणि संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिलाय. कोरटकर ही विकृती आहे, खरं तर सरकारनं त्याला बाहेर सोडू नये असं संभाजी ब्रिगेडने म्हटलंय. कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणी आता उच्च न्यायालयानं महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत केलेल्या विडंबनात्मक गाण्याची चित्रफीत पुन्हा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा इतरांना पाठवणाऱ्या कोणावरही सूडबुद्धीने कारवाई केली जाऊ नये असं उच्च न्यायालयानं बुधवारी स्पष्ट केलंय. पुणेकरांसाठी खुशखबर बघायला मिळते. शहराला पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा धरणात आहे. पुण्यासाठी खडकवासला प्रकल्पातील वरसगाव, पानशेत, खडकवासला आणि टेमघर या चार धरणांमधून पाण्याचा पुरवठा होतो. या सर्व धरणांमध्ये सध्या चाळीस टक्के पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे आता येत्या उन्हाळ्यामध्ये पुणे शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये कपात केली जाणार नसल्याचं बघायला मिळत आहे. तेरा एप्रिल रोजी ठाकरे गट मराठी की पाठशाळा घेणार आहे, कारण कांदिवली येथील एका हॉलमध्ये या पाठशाळेचं आयोजन करण्यात आले. मराठीसाठी मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर ठाकरे गट परप्रांतीयांना मराठीचे धडे शिकवणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आहे. यावर शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी ट्विट करत सवाल उपस्थित केलेला आहे. मनसेला टार्गेट करणाऱ्यांच्या मागे कदाचित महाशक्ती तर नाही ना, असा सवाल रोहिणी खडसे यांनी उपस्थित केला आहे. बीडमध्ये बिंदू नियमावली विरोधात शिक्षक आक्रमक झाले. आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर यांनी बीडमधील सामाजिक सलोखा बिघडवल्याचा आरोप शिक्षकांनी केला आहे. अन्याय केल्यास उपोषणाचा इशारा शिक्षकांनी या दरम्यान दिला आहे. राजधानी दिल्लीमध्ये एक संतापजनक प्रकार घडलाय. दिल्लीमधील पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या इमारतीसमोर एका माणसानं चक्क लघुशंका केली. एका आरजेने हा संतापजनक प्रकार आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये शूट केलाय. या माथेफिरू व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे.
नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या दिल्ली मेट्रोतील अजून एक प्रताप समोर आलाय. एका मुजोर प्रवाशानं थेट मेट्रोमध्ये दारू पार्टी केलेली आहे. काचेच्या ग्लासमध्ये दारू आणि चकना म्हणून उकडलेलं अंड त्यानं दिमाखात खाल्लेलं आहे आणि असं या व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय. आणि यानंतर पुढे बघूयात एक Breaking News, ती म्हणजे मुंबई गोळीबाराच्या घटनेनं हादरलेली आहे. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ बिल्डरवरती गोळीबार करण्यात आलेला आहे. दोघा बाईकस्वारांनी गाडीचा पाठलाग करत गोळ्या झाडलेल्या आहे, तर एक गोळी बांधकाम व्यावसायिकाच्या तोंडाला लागली आहे, दुसरी गोळी गाडीला लागली, त्यामुळे काचा फुटलाय. तर सदुद्दीन खान असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल करण्यात आलंय. पोलिसांची पाच पथकं आणि गुन्हे शाखा सध्या या प्रकरणाचा तपास करताना दिसते.
साधारण दहाच्या रात्री दहाच्या दरम्यान सदरुद्दीन खान म्हणून आहेत की जे नवी मुंबई या ठिकाणी राहतात, ते सायन पनवेल रोडनी जात असताना डायमंड गार्डन या ठिकाणी त्यांची गाडी सिग्नलवरती थांबलेली असताना दोन इसम आले आणि त्यांनी गाडी थांबलेली असताना त्यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे. सदरुद्दीन खान आहेत, त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आम्ही या अनुषंगानं आता एकूण पाच तपास पथकं तयार करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत.
बाबा सिद्दीकी मृत्यू झाला, सलमान खानच्या घराच्या बाहेर गोळीबार झाला आणि आता चेंबूरमध्ये गोळीबार झालेला आहे. या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा एक गोष्ट सिद्ध करतायत की मुंबईमधले आणि महाराष्ट्रामधले कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न आहेत ते आता त्याच्या मोठ्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत. ज्या तऱ्हेने गुन्हेगार सर्रासपणे येतात आणि गोळ्या मारतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो की कायदा सुव्यवस्थेवर आणि आता सर्वसामान्य माणसामध्ये ज्या तऱ्हेने एक असंतोषाचं वातावरण आहे, घबराटीचं वातावरण आहे, ह्या मूलभूत प्रश्नाबद्दल आता गृहमंत्र्यांना उत्तर द्यावं लागेल, मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं लागेल.
तर मुंबई कशी गोळीबारानं हादरली आपण बघितलं. याशिवाय राज्यभरातल्या घडामोडी वेगवान स्वरूपात. मोबाईल ॲपवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनी आता नव्या नियमांनुसार प्रवाशांकडून मीटरप्रमाणे भाडं आकारतीये. अठरा फेब्रुवारीपासून उबरने त्यांच्या चालकांसोबत असलेल्या करारात बदल केलाय. नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाही, तर प्रवासी आणि चालकांमध्ये भाड्याचा निर्णय घेतला जातो. नवीन प्रणालीला काही प्रवाशांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, तर काही प्रवाशांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय क्रिकेट संघाचा फिरकीपटू युजवेंद्र चहलचा नुकताच धनश्री वर्मासोबतचा घटस्फोट झालेला आहे. आता त्याचं नाव आर जे महवश हिच्यासोबत जोडलं जाताना बघायला मिळत आहे. आता चहलने आर जे महवश बरोबरचा सेल्फी इंस्टाग्रामवरती शेअर केलाय, त्यामुळे त्यांच्या नात्याबद्दल चर्चा होते. काही दिवसांपूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान देखील ते स्टेडियममध्ये एकत्र दिसले होते. वळूयात मोठ्या बातमीकडे. पुणे जिल्ह्यामध्ये सीएनजीच्या दरात वाढ झाली आहे. पंच्याहत्तर पैशांची सीएनजी सीएनजी वाढलेला आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि चाकण, तळेगाव, हिंजवडी या लगतच्या भागांमध्ये सीएनजीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. नवीन दर प्रति किलो एकोणनव्वद पूर्णांक पंच्याहत्तर पैसे इतके झाले असल्याचं बघायला मिळत आहे.
यानंतर पुन्हा एकदा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. वाशी वाहतूक शाखेने मार्च महिन्यामध्ये विशेष मोहीम राबवलेली आणि यामध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सतरा हजार सहाशे शहाण्णव वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. त्यांच्यावरती एकूण सदुसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपयांचा दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. त्यामध्ये अकरा लाख ब्याऐंशी हजार तीनशे रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. सोळा वर्षांखालील मुलांना पालकांची परवानगी नसल्यास इंस्टाग्रामवरती थेट प्रक्षेपण करता येणार नाही. आक्षेपार्ह कंटेंट पालकांच्या परवानगीशिवाय बघता किंवा पाठवता येणार नाही. तर मेटानं वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी बदल केलेले आहेत. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियानं हे बदल लागू केलेत. काही महिन्यांमध्ये जगभर अंमलात येणार आहेत. पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या आर्थिक वर्षामध्ये दोन कोटींचं उत्पन्न मिळालं. या वर्षाच्या दोन कोटी आठ लाखांचा निव्वळ नफा झाला. ही माहिती बाजार समितीचे सभापती किसनराव गाजरे आणि माजी सभापती बाबासाहेब तरटे यांनी दिली. संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील परीक्षा विभागाबाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निदर्शनं केली आहे. विद्यार्थ्यांची मानसिक आणि आर्थिक पिळवणूक होतीये आणि उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनामध्ये त्रुट्या देखील आढळत आहेत. त्यामुळे मोफत पूर्ण मूल्यांकन करण्यात आलेलं नाही असा आरोप विद्यापीठावर करण्यात आलेला आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार असल्याचं आश्वासन केडीएमसीचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलं. नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, त्यांच्या तक्रारींचं वेळीच निराकरण केलं जाईल असा मानस कल्याण डोंबिवली महापालिकेचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी बोलून दाखवलं आहे. पुण्यात Jain International Trade Organisation Pune विभागातर्फे विश्व नवकार मंत्र दिवस पाळण्यात आलाय. विश्वशांती आणि जगाच्या कल्याणासाठी नवकार महामंत्र जप करण्यात आलाय.
ओम नमो अरिहंताणं, ओम नमो सिद्धाणं, ओम नमो आयरियाणं, ओम नमो उवज्झायाणं, नमो लोय सवसाहूणं, ऐसो पंच नमुक्कारो सव्व पाव पणासिणो मंगलाणं च सव्वेसिं पड़मम हावै मंगलं पड़मम।
एस पी कॉलेज ग्राउंडवरती सामूहिक नवकार महामंत्र जप हा कार्यक्रम पार पडलाय. सर्व जाती धर्मातील नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतलाय. सातारा जिल्ह्यातील लोकदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेला महत्व आहे. मुंगी घाटातून शंभू महादेवाच्या कावडीचा थरार काही वेगळाच असतो. अत्यंत अवघड समजला जाणारा हा मुंगी घाट शिवपार्वती हर हर महादेवाची गर्जना करत शिवभक्त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मानाची कावडी सर करत असताना दिसत आहेत. परभणीच्या कुंभारी या ठिकाणी कालिका माता यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. गेल्या चारशे वर्षांपासून कालिका मातेचा यात्रा उत्सव साजरा केला जातोय. या यात्रेत देवीला रोडग्याचा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. हाच नैवेद्य रोडगा प्रसाद म्हणूनही भाविकांना दिला जातो.
बीड जिल्ह्यातील नेकनूर या ठिकाणी कासार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री कालिका देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. हा यात्रा उत्सव चार दिवस चालणार आहे. हे मंदिर ऐतिहासिक असून संपूर्ण महाराष्ट्रातून कासार समाज या ठिकाणी आपली हजेरी लावत असतं. बुलढाणा तालुक्यातील खुपगावामध्ये अंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीचा उत्सव साजरा केला जातोय. देवीचं सोंग काढून डफड्याच्या तालावरती सोंगांसमोर गावकरी नाचत असतात. संपूर्ण गावात गुलालाची उधळण केली जाते. यावेळेस रविकांत तुपकर या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यांनी डफड्याच्या चालीवरती जोरदार ताल धरले. आणि आता बातमी मोठी आहे, कारण ही बातमी राज्य सरकारच्या एका मोठ्या निर्णयाची आहे. मंत्री आणि सचिवांसाठी राज्य सरकारनं आयपॅड खरेदीचा निर्णय घेतलाय. एक्केचाळीस मंत्र्यांना ॲपल कंपनीचे आयपॅड दिले जाणार आहेत आणि त्यासाठी तब्बल एक कोटी सहा लाखांचा खर्च केला जाणार आहे. मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. तर या आयपॅडमध्ये एन I सीने विकसित केलेले सॉफ्टवेअर देखील टाकण्यात येणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीचा तपशील कुणी फोडल्यास त्याची माहिती मिळणार असल्याचं देखील या दरम्यान सूत्रांनी सांगितलंय. तर गोपनीय कारभारासाठी आता आयपॅड जे आहे ते दिलं जाणार आहे. मात्र पुढे संपूर्ण राज्यभरात नेमकं काय घडतंय बघूया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये. केंद्राने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत command area development and water मॅनेजमेंटच्या आधुनिकीकरणाला मान्यता दिली. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झाला आहे. पाणी वापर क्षमतेमध्ये सुधारणेसाठी एक हजार सहाशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील अनेक वीजग्राहक छतावरील सौर ऊर्जेकडे वळू लागलेले आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी फलदायी ठरते. या योजनेतून तब्बल तीन हजार नऊशे तर धाराशिव जिल्ह्यातील एक हजार बावन्न घरगुती वर्गवारीतील ग्राहक विजेबाबत स्वयंपूर्ण झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तर पश्चिम घाटामध्ये असलेल्या तीन देवरायांमधून गोगलगायीच्या नव्या प्रजातीची शोध घेतली जाते आणि या प्रजातीचं नामकरण डायक्रॅन्स देवराईवासी असं करण्यात आलेलं आहे. ही प्रजाती पाच मिलीमीटरपेक्षा लहान आहे आणि ही गोगलगाय तिच्या शंखावरील रेघांच्या वैशिष्ट्यपूर्ण त्वचेमुळे आणि रचनेमुळे ओळखली जाते. अकोल्यामध्ये काही गावांमध्ये ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळालेलं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कुरुम आणि मधापुरी गावामध्ये तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये सलग चव्वेचाळीस अंशांवरती तापमान होतं. संध्याकाळी सहा वाजेपासून अकोला जिल्ह्यातल्या काही भागात ढगाळ वातावरण बघायला मिळालं. अमरावती जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण झालेलं होतं. तर अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरती काही वेळासाठी जोरदार वारा सुटला. यासोबत ढगाळ वातावरण आणि विजेचा कडकडाट बघायला मिळाला. संध्याकाळी सहा नंतर हवेमध्ये थंड गारवा आणि वारा होता. वाढत्या तापमानापासून अमरावतीकरांना काहीसा दिलासा सुद्धा मिळाला.
राज्यात हवामान विभागानं पुढील पाच दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवला. हवामान बदलामुळे शेतकरी आणि नागरिकांनी आवश्यक खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं.
The India Meteorological Department.
Bhandara जिल्ह्यातल्या तुमसरमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. प्रचंड वादळी वाऱ्यानं भंडारा शहरातील शास्त्री चौकातील एका दुकानावर झाड पडलंय. परिसरातील सुमारे पंचवीस गावांचा वीज पुरवठा खंडित झालाय. भंडाऱ्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. हवामान विभागानं जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली. हा पाऊस उन्हाळी भात पिकासह बागायती शेतकऱ्यांना देखील लाभदायक आहे. दुसरीकडे नागरिकांना देखील या पावसानं दिलासा मिळाला आहे. नांदेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे. तर कुदळा भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. शेतीपीक आणि फळबागांचं मोठं नुकसान होण्याची देखील शक्यता आहे. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील नुकसानग्रस्त पिकांच्या विम्याचा लाभ जो आहे तो आठ महिन्यांपासून मिळालेला नाहीये. तर या दरम्यान संतप्त शेतकऱ्यांनी लोकशाही दिंडीच्या माध्यमातून तहसील कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. सोलापूर शहरातील एकशे पंचवीस झोपडपट्टी धारकांना शहरातील इतर ठिकाणी साधारणतः एकशे पंच्याहत्तर दूषित पाणी पुरवठ्याची ठिकाणं बघायला मिळत आहे. शहरातील काही ठिकाणी ड्रेनेजचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळलं जात आहे. नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी शहरासह हद्दवाढ भागासाठी महापालिकेचे शहाऐंशी टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलं जात आहे. चाळीस हजार रुपयांसाठी मृतदेह तब्बल सहा तास अडवून ठेवण्यात आला. मलकापूर शहरातील हकीमी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलवरती हा आरोप करण्यात आलेला आहे. तर कमलाबाई डुंगळे या महिलेचा मृत्यू झालाय. रुग्णालयानं बिल बाकी असल्याचं सांगत त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास देखील नकार दिलाय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील धाड या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय सुविधेचा बोजवारा उडालेला आहे आणि त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांना कोंडून ठेवत आंदोलन करण्यात आलं. आरोग्य सुविधा योग्य उपलब्ध करून द्याव्या यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. वाळूचा उपसा आणि त्याचा अवैध साठा या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळली आहे. त्यामुळे आता भंडाऱ्याच्या तुमसरचे उपविभागीय अधिकारी दर्शन निकाळजे आणि तुमसरचे तहसीलदार मोहन टिकले यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. सभागृहामध्ये देखील हा मुद्दा गाजलेला होता. मोताळा तालुक्यातील शेलापूर या ठिकाणी माजी सैनिकानं क्षुल्लक वादातून रागाच्या भरात बंदुकीतून थेट दोन गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना घडल्या. गणेश चिम असं आरोपीचं नाव आहे. कोल्ड्रिंकच्या बॉटलवरून झालेल्या वादातून त्यांना आपल्या परवानाधारक बंदुकीतून गोळीबार केलाय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या दरम्यान झालेली नाही आहे.
दिल्लीच्या सरोजिनी मार्केटमध्ये एका कपड्यावरून दोन महिलांमध्ये वाद झाला आहे, पण प्रकरण वाढल्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. तर नागरिकांनी या घटनेचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती व्हायरल केलेला आहे. लातूरमधून एमडीची फॅक्टरी उद्ध्वस्त करण्यात आली आहे. तब्बल सतरा कोटी रुपयांचं मेफेड्रॉन जप्त करण्यात आले. महसूल गुप्तवार्ता संचालनालयानं डीआरआयनं मोठी कारवाई केली आहे. तब्बल अकरा पूर्णांक छत्तीस किलो मेफेड्रॉन जप्त केले आहे. एक पोलीस कॉन्स्टेबल देखील मेफेड्रॉनच्या निर्मितीमध्ये गुंतल्याचं समोर आलं. पोलीस कॉन्स्टेबलसह सात जणांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. पुण्याजवळच्या वाघोलीमध्ये स्थानिकांची गुंडागर्दी बघायला मिळाली आहे. एलायन्स सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यावरती थार आणि स्कॉर्पिओ गाड्यांची धोकादायक रेस ही आयोजित करण्यात आली. सोसायटीमध्ये नागरिकांनी अटकल्यानंतर रेस खेळणाऱ्या स्थानिक गुंडांनी शिवेगाळ करत दमदाटी सुद्धा केली आहे. दवाखान्याच्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार घेत असलेल्या अल्पवयीन मुलीचा जबाब घेण्यासाठी गेल्यानंतर तिचा विनयभंग करून पसार झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं असल्याचं बघायला मिळालेलं आहे. तर या दरम्यान आपण जर बघितलं तर गुन्हा दाखल होताच चेतन दिलीप घाटगे हा पसार झालेला. अखेर एका गोठ्यामध्ये लपून बसलेल्या चेतनला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आता बातमी मोठी आणि ही बातमी वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भातली आहे. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे आणि या याचिकांवरती सोळा एप्रिलला सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या पीठासमोर ही सुनावणी जी आहे ती होणार आहे. वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये बारापेक्षा जास्त याचिका दाखल आहेत आणि हा कायदा म्हणजे संविधानावर हल्ला आहे असा दावा या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. हा कायदा रद्द करण्याची मागणी सुद्धा सध्या केली जाते आहे. वक्फ कायदा जो आहे तो आता पारित करण्यात आलेला आहे. मात्र त्या संदर्भात आपण जर बघितलं तर हा मोठा निर्णय घेतला जात असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर आता हा हे जे विधेयक आहे ते पारित करण्यात आल्यानंतर बारापेक्षा जास्त याचिका या कायद्याविरोधात दाखल झाल्या असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्ही ठिकाणी हा कायदा जो आहे तो पारित करण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर खरं तर या कायद्याला विरोध केला जात असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे.